गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील प्राचीन गुप्तेश्वर मंदिर ऐतिहासिक राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित असलेल्या या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम प्रगतीपथावर आहे. राज्यपाल निर्णयानुसार इप मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित झालेले आहे व गुप्तेश्वर मंदिराच्या देखभालीसाठी अध्यक्षस्थानी तहसीलदार, महसूल अधिकारी गंगाखेड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. धारासूर येथील ग्रामस्थांनी गुप्तेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात यावा म्हणून पंचायत समिती, तहसील कार्यालयापासून आमदार, खासदार, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद विभागीय आयुक्तांकडे तसेच पुरातत्व विभाग नांदेड, पुरातत्व विभाग महाराष्ट्र शासन मुंबई म यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला गेला. सांस्कृतिक कार्य विभाग संचालनालय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक कार्य मंत्री यांना वारंवार निवेदने देऊन सातत्याने पाठपुरावा करून गुप्तेश्वर मंदिर जतन संवर्धन जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध करण्यात यश आले. ग्रामस्थांच्या पाठपुराव्याची महाराष्ट्र राज्य शासन मुंबई निर्णयानुसार पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग संचालनालयाचे सांस्कृतिक कार्य मंत्री यांनी दखल घेतली. गुप्तेश्वर मंदिराच्या जतन संवर्धन जीर्णोद्धार प्रस्तावाची दखल घेऊन गुप्तेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दोन टप्प्यात अठ्ठावीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये निधीची तरतूद करण्यात आली. पहिल्या टप्प्यात चौदा कोटी एकोणऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये रक्कमेस मंजुरी देण्यात येऊन गुप्तेश्वर मंदिर जतन संवर्धनाचे काम चालू झाले आहे. मागील जवळपास दहा महिन्यापासून काम सुरू झाले आहे. सध्याच्या स्थितीत मुख्य देवता गुप्तेश्वर भगवंताच्या खालील प्रदर्शना मार्ग भागाचे काम सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत चालू आहे. जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासनाने व तालुका प्रशासनान महसूल अधिकारी यांनी गुप्तेश्वर मंदिर धारासूर येथे गुप्तेश्वर मंदिर उतरवणे चालू असलेल्या कामास भेट देऊन पुढील प्रमाणात कामे करण्यासाठी जबाबदारीचे आदेश देण्यात यावे ही विनंती गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे.